रायगड सम्राट अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रेतीच्या सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेती अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूज ला सबस्क्राईब करा निषेध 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 जम्मू काश्मीर पहलगाम येथे का दहशतवाद्यांकडून नि, हिंदू पर्यटकांना अमाणूष हल्ला करून बळी घेतल्याने दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता पनवेल वारकरी संप्रदाय विश्व हिंदू परिषद बजरंग दल हिंदवी सेना आदी संघटनेमार्फत पनवेल स्टँड पासून पनवेल शहरात रॅली काढून पाकिस्तानचा निषेध करण्यात आला यावेळी अनेक वारकरी संप्रदायाचे व अनेक संघटनेचे नागरिक यात सामील झाले असून माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे भाजप नेते निलेश पाटील मठाधिपती सुधाकर घरत तसेच अनेक नागरिक या निषेध रॅलीत सामील होते सर्वप्रथम मी पहिलगाम इथे झालेल्या झाड आणि क्रूर हल्ल्याचा जाहीर निषेध करतो कारण उगीच हे करायचं आणि मला वाटतं हा असा पर्यटकांवर पहिल्यांदा पहिलगाम मध्ये हल्ला झाला एवढा जर पाकिस्तानची मुजोरी असेल तर नक्कीच आता वेळ आलेली आहे की कुठेतरी हिंदुत्व दाखवण्याची आणि मी एकच सांगेन की हा जो हल्ला झालाय इथे ज्या पद्धतीनं त्यांना गोळीबार करून ज्या पद्धतीने म्हटलं गेलेलं हे कुठेतरी आता मला वाटतं आता सर्व सगळ्यांना ही जाग येण्याची वेळ आलेली आहे आणि नक्कीच याच्यातून दिसतंय की तुम कि आज तुम्ही बघताय की वारकरी संप्रदायातील असतील किंवा इतर सर्व सामाजिक क्षेत्रातील असतील ही सगळी मंडळी आज या निषेध रॅलीमध्ये सर्व सहभागी झाली याच्यावरती स्पष्ट केले विषय होता जाणं कारण की आपण प्रत्येक वेळा काय झालं आता हिंदूवरती आत्ता झालं का मेनगत्ते काढल्या मशाल काढल्या का आपण त्यांनी निश्चित करतो त्याचा विशिष्ट समाजावरती प्रकरण मागे पडत नाही तो उलटा अजून तापतोय आणि मग आपली परीक्षा घेतोय आणि आपल्या धर्मावरती तो अजून आघात करतोय आता आपल्याला आता ही वेळ असं माझं म्हणणं आहे कारण कसं तसं उत्तर यायला पाहिजे आणखी आपण शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जो वारकरी संप्रदायांनी जो काम केला होता त्यांच्या प्रवचनातून त्यांच्या जेव्हा प्रवचना कीर्तनातून जे जसे शिवाजी महाराज घडवले तसे आता मोठे तरी आता सर्वांनी वारकरी संप्रदाय आता हातात घेतलेला आहे आता आम्ही जर म्हणतो की त्याही आम्हाला मार्गदर्शन करावं त्यांनी सांगावं तसं आम्ही वागावा ही ताजून केलेलं आहे आणि आता हे निषेध फक्त आम्ही आता बघा पहिला कसं असतो एक गुन्हा महा दोन गुन्हा तसा वारक्या संप्रदायांनी सहन केलेला आहे वर्षात आज स्वामी संप्रदापर्यंत जे आता उन्नस आलेले आहेत आज सर्वांनी सहन केले आता सर्वांच्या के पलीकडे गेलेला आहे आणि आता त्यांनी जे सूत्र आहे त्यांनी घेतलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला सांगावा त्यांनी जो आम्हाला आदेश द्यावा त्याचं आम्ही पालन करणार मग त्यांनी त्या भूमिका आम्ही घेऊ सांगेल त्या टोक्यात जाऊ आम्ही जय श्रीराम झालेले आहे त्याला कारण म्हणजे धर्मावर आघात झालेला आहे धर्मावर म्हणण्यापेक्षा प्रत्येकाच्या मनावर एक आघात झालेला आहे आणि जो असा हिंदू धर्म आहे जो अतिशय वेदना सहन करून देखील माराने उभा राहायला प्रत्येक वेळेला प्रकाश सारे आपले आहेत या भावनेने भावने जवळ केले तिथे आपण कुठेतरी फार मोठी चूक करून बसलो असं आता म्हणायला हरकत नाही कारण आता अलिप्त वाद निर्माण करून आम्ही आमचं अस्तित्व सिद्ध करू स्वामी समर्थ सर्वप्रथम पहलगाम मध्ये जी घटना घडली या घटनेच्या माध्यमातन त्याच्या अगोदरपासून विश्व हिंदू परिषद बजरंगल असू दे वारकरी संप्रदाय असू दे किंवा हिंदवी सेना असू दे गेल्या वर्षभरामध्ये आम्ही सगळे मिळून एकत्रपणे ही जनजागृती करत होतो ही वेळ कधीही आपल्यावर येऊ शकते कधीही त्यासाठी आपण जागृत व्हायला पाहिजे परंतु जागृत होताना अनेक वेळा हिंदवी सेना बजरंगल विश्व हिंदू परिषद वारकरी समुद्राने अनेक कार्यक्रम आम्ही इथे घेतले या माध्यमातून आपल्याला हे लक्षात घेणं गरजेचं आहे का इथे आगरी कोळी कराडी ब्राह्मण क्षत्रिय हा वाद नाही आपण हिंदू म्हणून जेव्हापर्यंत एक येत नाही ना ही घटना आपल्यावर येऊ शकते याच्या माध्यमातून एक घटना आपण ही लक्षात घेतली पाहिजे का अशा वेळेला धर्म विचारून टिळा लावलाय का हातामध्ये काय जागा वापरलाय का कान टोचेल का अशा पद्धतीने कपडे बघून चेक करून जर आपल्यावरती हल्ले होत असतील तर या माध्यमात कुठेतरी हा संदेश द्यायचा प्रयत्न नाहीये का दोन इथे हिंदू मुसलांमध्ये वाद घालण्या वाद घालून भांड करण्याचा हा उद्देश नाहीये का ह्याच्यातनं आपल्याला समजायला लागेल आणि यातनं मी त्यांना पण एक इशारा देतो का जर या घटनेतनं तुमची चरबी वाढली असेल तर तुमची चरबी उतरायला आम्हाला कमी करणार नाही कारण या घटनेतनं आम्ही पण बोध घेणार आहोत आणि हिंदू आता जागृत झालेला आहे आणि पनवेलमध्ये जर असा कोणी विचार करत असेल तर डोक्यातनं काढून टाका कारण पनवेल पनवेलमध्ये विश्व हिंदू हिंदू परिषद भद्रंगल हिंदवी सेना वारकरी संप्रदाय हे सगळे इथे एकत्रित आहेत आणि त्याचबरोबर इथे मठाधिपती सुधाकर गरज साहेब इथे आज इथे आम्हाला उपलब्ध आहेत त्यांच्या मंदिरामध्ये आज हजारोच्या संख्येने आज तिथे भक्त येतात या भक्तांना त्या त्या मंदिरातनं पण एक संदेश जाऊ द्या या घटना पनवेलवर आमच्याबरोबर ज्या आता घडणार आहेत ते आता आपण स सहन करणार नाही आणि पनवेलच्या माध्यमात संबंध भारताला हा संदेश देणार आता हिंदू जागृत झालेला आहे जय श्री राम बांधव त्या ठिकाणी फक्त आनंद घेण्याकरता गेले आणि त्या ठिकाणी या आतंकवादाने पाकिस्तानच्या लोकांच्या आमच्या हिंदू बांधवांच्या त्या ठिकाणी सावध आसताना त्या ठिकाणी त्या ठिकाणी काय केलं गोल्या झाल्या त्यांच्याकडे काही कसं लग्न झालं होतं फक्त आनंद मिळण्याकरता गेले होता त्यांना गेले होते काय आम्ही हिंदू धर्म गप्प साडे नाही साडेचारशे वर्षापूर्वी माझ्या नाथबाबांच्या हातावर सुद्धा फोन तुटला होता आणि उस्मान नावाचा घाटिक त्या ठिकाणी झुंपला होता आता आम्ही ते सण करणार नाही आज विश्व हिंदू परिषद मध्ये असेल त्या ठिकाणी असेल वारकरी संप्रज्य मंडळ नाव नाही आणि लाज वाटते त्याला भगव्याची लाज वाटते हिंदू धर्माची ना की हिंदूंची आवलाद नाही श्री राम सागराचे पाणी कधी आटणार नाही शिवरायांची आठवण कधी मिटणार नाही अरे हा जन्म काय हजार जन्म झाला तरी शिवरायांचा नाद समस्त वारकरी संप्रदाय बजरंग दल पनवेल प्रखंड हिंदवी सेना पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी बेळगाम या ठिकाणी जो दुर्दैवी जो निर्दयी असा आतंकवाद्यांनी आपल्या पर्यटकांवर जो हल्ला केलेला आहे तो अत्यंत दुर्दैवी आहे त्या आपल्या शहीदांना श्रद्धांजली वाहण्याकरता समस्त वारकरी संप्रदाय हिंदवी सेना पनवेल आणि बजरंग दल पनवेल प्रखंड यांच्या मार्फत आपण या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरता जमलेलो आहोत तसेच त्या विरुद्ध आपण निषेध नोंदवण्याकरता याकरता जमलेलो आहोत या ठिकाणी हिंदवी सेनेचे बरेच पदाधिकारी आहेत त्या ठिकाणी बजरंग दलाचे पनेल प्रखंड रायगड जिल्ह्यातून बरेच या ठिकाणी कार्यकर्ते आहेत महाराष्ट्र वारकरी महामंडळ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वार। सेवेकर या ठिकाणी आहेत तसेच महाराष्ट्र वारकरी महामंडळ रायगड जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी या ठिकाणी उपस्थित आहे समस्त वारकरी संप्रदायामार्फत या ठिकाणी मी या दुर्दैवी या ठिकाणी भाड हल्ल्याबाबत या ठिकाणी निषेध नोंदवतो आणि या ठिकाणी भव्याशी रॅली होईल तिथे या ठिकाणी काही भाषणं का होतील या ठिकाणी भाईचारा भाईचारा म्हणून आपण सेक्युलरिझमचा जो या ठिकाणी भूत आपल्या मानगुटीवर बसवलेला आहे त्या ठिकाणी भाईचारा चारा फक्त चारा, चारा म्हणून या ठिकाणी आपण आहोत आपण जर म्यानमार मधील त्या ठिकाणी विराथू अस जर उदाहरण पाहिलं याकरता आपण काय केलं पाहिजे तर त्या ठिकाणी एक जागरण या ठिकाणी आपण हिंदू धर्मामार्फत केलं पाहिजे आणि ते प्रत्येकानं केलं पाहिजे प्रत्येक विभागात केलं पाहिजे ते जागरण होण्याकरता आपण निषेध नोंदवतो आणि जैसे ते आपण गप्प बसतो म्हणून त्या ठिकाणी ते जागरण व्हावं त्या उद्देशानं या ठिकाणी आपण काय केलं पाहिजे तर त्या मुसलमानांची आपण आर्थिक कोंडी केली पाहिजे आर्थिक कोंडी करण्याकरता कोणकोणते उपाय आहेत तर त्या सर्व उपायावर आपण विचार योजना केली पाहिजे त्याप्रमाणे रचना केली पाहिजे याकरता या ठिकाणी या आपण आज त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरता आणि त्यांचा निषेध नोंदवण्याकरता -नो आपण इथे जमलं धन्यवाद